आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar 1 मधील बाळ शिवाजी उद्यानाची दुर्दशा झाली आहे. मागील 10 वर्ष महापालिकेत शिवसेनेची सत्ता असतानाही हे उद्यान विकसित न झाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता हा विषय मार्गी लावण्याचा विडा उचलला आहे.
ulhasnagar कॅम्प 1 मध्ये बाल शिवाजी उद्यान आहे. हे उद्यान 20 वर्षापूर्वी ulhasnagar महानगरपालिकेने विकसित केले होते. काही वर्षातच उद्यानाची दुरावस्था झाली आहे. या उद्यानातील घसरगुंडी, झोपाळे आदी मनोरंजनाच्या साहित्यावर भंगारचोरांनी हात साफ केला आहे. आता तर उद्यानाचा ताबा येथील गर्दुल्यांनी घेतला असून भूमाफियांनी उद्यान हडप करण्यास सुरुवात केली आहे. उद्यानात साहित्य नसल्याने लहान मुलांना उद्यानात खेळता येत नाही. अनेकदा महापालिकेला याविषयी निवेदन देऊनही दुरुस्ती होत नसल्याने मनसेच्या वतीने या प्रकरणी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ही वास्तू आहे, शिवाजी बाल उद्यान नावाने ही वास्तू, परंतु फक्त मतांचा जोगाव मागण्यासाठी येथील लोकप्रतिनिधी त्या वास्तूचा उपयोग करतात, शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग करतात, परंतु ह्या वास्तूचा एवढी बिकट अवस्था झालेली आहे, कोणीही लोकप्रतिनिधी या ठिकाणी लक्ष देत नाही. आणि आम्ही महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला 9 तारखेला एक अल्टिमेटम दिलेला आहे की 15 दिवसात जर या उद्यानाचं काम सुरू झालं नाही तर आम्ही मनसे स्टाईलने त्यांना जाब विचारू. आज 10 दिवस झालेले आहे, 5 दिवस अजून शिल्लक आहेत. 5 दिवसांच्या आत त्यांनी महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने इथे काम सुरू न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलने त्यांना जाब विचारणार.
पासून हे असंच आहे, बाल शिवाजी उद्यान म्हणून नाव दिलेलं आहे, पण हे तसं काय विकास होतच नाही. एक वेळा बनवलं सगळं जिकडं तिकडं सगळं उद्ध्वस्त झालं आहे. आणि इथं कसं आहे, लहान मुलं आमची खेळायला जागा नाही, रस्त्यावर खेळतात तर गाड्या येतात, मोटरसायकल येतात, फोर व्हीलर येतात, मुलांना खेळायला बिलकुल जागा नाही. आमची अशी अपेक्षा आहे की मुलांना खेळायसाठी गार्डन व्यवस्थित बनावं. हां, बाकी काय नाही. बघा, आमचं काय म्हणणं नाही आहे, लहान मुलांसाठी झोके पाळणे असे थोडंफार खेळणे बी हे करायला पाहिजे. लहान मुलं आमची खेळले पाहिजे तिथं. आणि गैरकानून म्हणजे बाहेरून बी येतात, इथले पण बसतात सगळे लोक, म्हणजे इथं खाणं पिणं भरपूर चालतं, भांडण तंटा होत आहे, मग हे झालं नाही पाहिजे.
इथं बसावं वाटतं, लेकरं खेळावं वाटतं, ते असं दारू पिऊ नये, कोणी वाद करू नये, कोणाला काय मारामारी होते तर आम्हाला ती नको वाटतं. असं घराला सुधारणा झाली पाहिजे गार्डनची.
गार्डन झालं पाहिजे इथं, कुणी असं फालतू मनुष्य आलं नाही पाहिजे, चांगली व्यवस्था झाली पाहिजे इथं. हां, त्रास नाही झाला पाहिजे पिण्यावाल्याचा, खाण्यावाल्याचा, सगळं इथं बाहेरच्या एरियातली बी येते इथं, रोज भांडणं होते ती. हां, ही त्रास नाही झाला पाहिजे आम्हाला.
मनसेच्या इशाऱ्यानंतर पालिका प्रशासन कामाला लागते का, की यासाठी मनसेला खळखट्याकचा मार्ग पत्करावा लागतो, आधी सगळ्यांचे लक्ष लागले आहे. Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.